नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारा आवळ्याचा morawala करणार आहोत. तुम्ही जर माझ्या पद्धतीने असा morawala बनवलात ना तर तुमचं वर्षानुवर्ष morawala आहे तो खराब होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजारामध्ये ना खूप छान छान ताजे टवटवीत जुनवाले आवळे यायला लागलेले आहेत. जसं आपण Muramba बनवतो ना तसाच आपण morawala बनवणार आहोत. तर गुळातला आवळा बनवण्यासाठी किंवा आवळ्याचा छुंदा बनवण्यासाठी आवळे आहेत ना ते असे जूनवाले घ्यायचे आणि कुठेही डाग नसलेले आवळे घ्यायचे. असे खराब झालेले, सुकलेले, थोडे काटलेले असे घ्यायचे नाही आहेत. अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चांगले सुके कोरडे करून घेतलेले आहेत. हे कच्चेच आवळे किसून Muramba कसा करायचा त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, किंवा अख्खेच आवळ्याचा गुळांबा कसा करायचा तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याची तुम्हाला सगळ्याची लिंक देणार आहे. जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघून घ्या. इथे मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण जसे मोदक उकडतो ना तसे हे आवळे आहेत ना ते आपण वाफवून घेणार आहोत. चाळण बसेल असं ना खाली एखादी कढई घ्यायची, त्याच्यावरती ही चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवायचं आहे. याची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि हे आवळे आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आपल्या आवळ्याला तर 12 मिनिटं झालेली आहेत. सुरी टोचून बघायची, अशी सहज गेली ना की समजायचे ते शिजले म्हणून. कधी कधी काय होतं त्यांना ना भेगा पण जातात, पण भेगा गेल्या नाहीत म्हणून तुम्हाला असं वाटेल की शिजले नाही आहेत, त्यांना अशा सुरकुत्या पडतात बघा शिजत आल्याच्या नंतर. हे बघा अशा सुरकुत्या पण पडतात आणि अशी सुरी पण सहज जाते बघा. म्हणजे समजायचं की आपला आवळा आहे तो शिजलाय, गॅस बंद करायचा. त्याच्यावरती परत झाकण ठेवायचं आणि एक 5-6 मिनिटं त्याला असंच ठेवून द्यायचे. आवळे आपले आता थंड झालेले आहेत, त्यांचे आपल्याला असे पीस करून घ्यायचे. असे हाताने सहज होतात हे बघा, असे त्याचे आपल्याला वेगवेगळे पीस करून घ्यायचे. आणि जेव्हा कच्चा आवळा असतो ना तेव्हा हे त्याचे देठ आहेत ना ते काढून टाकायचे नाही आहेत. ते जर तुम्ही आधीच काढलेत ना तर त्याच्यामध्ये मग पाणी जातं, म्हणून हे देठ काढायचे नाहीत, हे शिजल्याच्या नंतरच आपण काढायचे. मला वाटलं एखादा आवळा आपला हाताने निघत नाही आहे तर असे सुरीने त्याला काप द्यायचे. त्याच्या ज्या शिरा आहेत ना त्याच्यातनंच द्यायचे, म्हणजे पटकन आपल्याला आवळे बाजूला करता येतात. हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपले सर्व आवळे आहेत ना ते सोलून झालेले आहेत. आता आपण साखरेतले आवळा बनवणार आहोत. तर आपण जेवढे आवळे घेतलेले आहेत ना तेवढीच आपण इथे साखर घेणार आहोत. माझे अर्धा किलो आवळे आहेत तर मी ते अर्धा किलो साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला साखरेचा नसेल करायचा, गुळाचा करायचा असेल तर अर्धा किलो गूळ घ्यायचा. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आवळे घालायचे आणि आवळे घातले ना की लगेचच त्याच्यामध्ये अर्धा किलो साखर घालायची. साखर घातली ना की लगेचच याला आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
तुम्हाला जर आवळ्यामध्ये पाक कमी पाहिजे असेल ना तर साखर आहे ती तुम्ही 400 ग्राम घातलीत ना तरी पण चालेल. गॅस आहे ना लोपेक्षा थोडासाच मोठा करायचा आणि सतत मिक्स करायचा. जशी साखर तुमची गरम होत जाईल ना तशी ती विरघळत जाईल. गॅस कमी जास्त करत साखर आहे ना ती मी अशी विरघळून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 लवंग आहेत आणि 10 ते 15 काळी मिरीचे दाणे आणि 1 इंच दालचिनी आणि चिमूटभर मीठ. आणि याला पण आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर. तुम्ही वेलचीचे दाणे जरी टाकलेत ना तरी पण चालेल. आता आपला पाक आहे ना तो खूप पातळ आहे, असा आपला तार सुटल्यासारखा पाक झाला पाहिजे. असा तुम्ही पातळ ठेवलात ना तर मग आवळा लवकरच खराब होणार तुमचा. या साखरेच्या पाकामध्ये आवळा आहे ना चांगला असा शिजला पाहिजे तरच तो टिकतो. हे आपण लवंग, दालचिनी, काळी मिरी घातली ना त्यांना मस्त सुवास पण येतो आणि चांगली टेस्ट पण येते आणि टिकतो पण चांगला. एकदम जास्त पण घट्ट करायचं नाही, कारण तो थंड झाल्याच्यानंतर अजून अजून घट्ट होणार आहे. एक 15 मिनिटं मी ह्याला चांगला व्यवस्थित असं साखरेच्या पाकामध्ये शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही आवळ्यावरनं तुम्हाला कळत असेल की कसा आपला पाक तयार झालेला आहे तो. त्यातलाच थोडासा पाक आहे ना ताटलीवरती टाकलेला आहे. हळूहळू तो सरकतोय म्हणजे जाडसर झालेला आहे. असा आपल्याला पाक करून घ्यायचा, याच्यापेक्षा आपल्याला घट्ट करायचा नाहीये. आपल्या तयार झाला, गॅस बंद करायचा. तर जरी तुम्हाला आता असं पातळ दिसत असलं ना तरी थंड झाल्यावर तो घट्ट होणार आहे. आवळा अजून चटपटीत होण्यासाठी आपण इथे एका लिंबाचा रस घातलेला आहे आणि थंड करायला ठेवून द्यायचा.
अशा प्रकारे आपला हा आवळा आहे ना तो थंड झाला आहे, त्याला काढून घ्यायचा आणि एखाद्या काचेची बरणी असेल ना त्या काचेच्या बरणीमध्ये त्याला भरून ठेवायचा. काचेची बरणी गरम पाण्याने स्वच्छ धुवायची, चांगली कोरडी करायची आणि नंतरच त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. तुम्ही वर्ष 2 वर्ष जरी ठेवलात ना तरी हा आवळा आहे तो खराब होणार नाही. आजचा जर तुम्हाला हा साखरेतला आवळा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.